पाठ सात. आज्ञाधारक सावळ्या.
छत्रपती शिवाजी महाराज खूप नियमप्रिय व्यक्ती होते. म्हणूनच त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये गडावरील लोकांसाठी काही कडक नियम केले होते. हे सगळे नियम गडाची व्यवस्था उत्तम राखण्याच्या दृष्टीने शिवाजी महाराजांनी केले होते. त्यापैकी एक नियम असा होता की कोणालाही सूर्योदयापूर्वी व सूर्यास्तानंतर गडावर प्रवेश द्यायचा नाही. शिवाजी महाराजांनी हा नियम प्रत्येक किल्लेदाराला अगदी चोख पाळायला सांगितला होता. अशा एका गडावर सावळ्या तांडेल नावाचा सतरा ते अठरा वर्षाचा शूर शिपाई काम करत होता. त्या किल्लेदारांनी एक दिवस सावळ्याला सांगितले की आज सूर्यास्तानंतर या गडाच्या प्रवेशद्वारावर तुझा पहारा असणार आहे. आपल्याला महाराजांनी सांगितले आहे त्याप्रमाणे सूर्यास्त झाल्यानंतर कोणालाही आत सोडायचे नाही, ही जबाबदारी तुझी आहे. सावळ्या आनंदाने म्हणाला, वय सरदार, म्या कोणाला बी आत येऊ देणार नाही, असे म्हणून तो प्रवेशद्वारावर पहारा देऊ लागला. सूर्यास्त नुकताच झाला होता. आजूबाजूला अंधार पडायला लागला होता. एवढ्यात दूरवरून टापांचा आवाज आला आणि थोड्या वेळामध्ये एक सरदार घोड्यावर बसून प्रवेशद्वाराजवळ येऊन उभा राहिला. सावळ्याने नियमाप्रमाणे त्या सरदाराला अडवले व तो म्हणाला, तुम्ही आत जाऊ शकत नाही, शिवाजी महाराजांचा नियम हाय, सूर्यास्तानंतर कोणाला बी आत सोडायचं नाही. त्यावर तो सरदार म्हणाला, मी सरदार आहे, मला आत सोडायला काहीच हरकत नाही. त्यावर सावळ्या म्हणाला, नाही जी, सूर्यास्तानंतर कुणाला म्हणजे कुणाला बी आत सोडायचं नाही असाच नियम आहे. हा वाद बराच वेळ चालू राहिला, पण सावळ्या काही केले ऐकेना. त्या सरदाराने सावळ्याला तुला मी नोकरीवरून काढून टाकेन अशी धमकी पण दिली, पण काहीच उपयोग झाला नाही. सावळ्या त्या सरदाराला काही आत सोडत नव्हता. शेवटी या वादाने उंच टोक गाठले. ते दोघेही एकमेकांबरोबर लढायला तयार झाले. दोघांनीही तलवारी हातात घेतल्या. तेव्हा घोड्यावरून आलेला सरदार म्हणाला, अरे सावळ्या, वेडा आहेस का तू? अरे मीच शिवाजी महाराज आहे, तू ओळखलं नाहीस का मला? हे ऐकून सावळ्या थोडा चपापला व खरोखरच तो सरदार म्हणजे शिवाजी महाराज होते. पण सावळ्याला नियम पाळायचा इतकेच माहीत होते. तेव्हा तो त्या सरदाराला म्हणाला, तुम्ही प्रत्यक्ष शिवाजी महाराज जरी असले तरी नियम समद्यांसाठी सारखाच आहे. मी काही तुम्हाला आत सोडूचा नाही. यावर शिवाजी महाराज गालातल्या गालात हसले व ते तिथून निघून गेले. ती रात्र त्यांनी गडाखालच्या गावात काढली आणि दुसऱ्या दिवशी गडावर हजर झाले. नेहमीप्रमाणे दरबार भरला. त्यावेळेस त्यांनी सावळ्याला बोलावणे पाठविले. सावळ्या रात्री कसा वागला ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. आता सावळ्याला नक्की काय शिक्षा होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले. सावळ्या दरबारात हजर झाला व तो महाराजांपुढे खाली मान घालून उभा राहिला. महाराजांनी विचारले, सावळ्या, काल तूच पहारा देत होतास ना? सावळ्याने होकारार्थी मान हलवली. आता ओळखलं का मला? सावळ्याने पुन्हा मान हलवली. तर आता मला सांग की प्रत्यक्ष शिवाजी महाराजांना अडवणाऱ्या सैनिकाला काय शिक्षा व्हायला पाहिजे असं तुला वाटतं? त्यावर सावळ्या म्हणाला, महाराज, तुम्हीच सांगितलेली गोष्ट हाय. तुम्ही एकदा का नियम घालून दिला की कोणी बी आला तरी त्याच्यासाठी तो नियम बदलायचा नाही असं तुम्हीच सांगितलं होतं ना? आन म्या त्याप्रमाण वागलो ना. पण तुम्ही हाय शिवाजी महाराज, तुम्हासनी जे बराबर वाटेल ती शिक्षा द्या. म्या तुम्हासनी अडवलं ते चुकलंच माझं. यावर महाराज म्हणाले, नाही सावळ्या, उलट मला तुझा अभिमान आहे.
तू जे केलंस ते अगदी योग्य केलंस. प्रत्यक्ष शिवाजी महाराज आले तरी सुद्धा त्यांनी सांगितलेल्या नियमामध्ये काहीही बदल होणार नाही हा वस्तुपाठच सगळ्या लोकांना दाखवून दिला. असे म्हणून शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हातातले सोन्याचे कडे सावळ्याला भेट म्हणून दिले. हे पाहून सगळ्या लोकांना आश्चर्य वाटले व सगळ्या दरबारात शिवाजी महाराजांचा जय जयकार सुरू झाला.
शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय.